नमस्कार, मी मंदार दातार. मी सध्या तळकोकणात आहे आणि तळकोकण म्हणला की इथला निसर्ग, आणि इथला निसर्ग पाहिला की मला आठवते कवी माधव यांची कविता, सह्याद्रीच्या तळी वसे जे हिरवे तळकोकण, राष्ट्रदेवीचे निसर्गनिर्मित केवळ नंदनवन. आणि कोकणाचं, तळकोकणाचं, सह्याद्रीचं अतिशय सुरेख वर्णन करणारी कविता आहे. त्याच्यामध्ये इथली फुलांचं वर्णन आहे, इथल्या प्राण्यांचं वर्णन आहे, पक्ष्यांचं वर्णन आहे, निसर्गाचं वर्णन आहे, नद्यांचं वर्णन आहे, त्या पठारांचे उल्लेख आहेत. तर मला असं वाटतं की ह्या तळकोकणाचं वर्णन, इंग्रजीत एक शब्द आहे एन्कॅप्सुलेट, तर एन्कॅप्सुलेट करणारी कविता कवी माधवांची आहे. आज बघायला गेलो तर तसं चित्र दिसत नाही. आज काहीसं त्याला एक ग्रहण लागलंय, किंकण लागलंय, अशी काहीशी परिस्थिती आपल्याला दिसते. आणि त्या पार्श्वभूमीवर मी एक कविता लिहायचा प्रयत्न केला. कोकणची सद्यस्थिती सांगणार आणि हाच मीटर आहे कवी माधवांच्या कवितेचा आणि त्याच्यावर लिहिलेली कविता आहे. थोडासा अतिशयोक्ती वाटू शकेल, पण मला असं वाटतं की थोडा त्याचा, या गोष्टीचा विचारही आपण केला पाहिजे, त्याच्यासाठी हे मांडलं पाहिजे कोणीतरी. ते कविता अशी जाते की सह्याद्रीच्या तळी वसे जे हिरवे तळकोकण, सह्याद्रीच्या तळी वसे जे हिरवे तळकोकण, विकासरूपी तया लागले आज मात्र किंकण. एकेकाळी रम्य नद्यांनी भूषवले जे स्थळ, एकेकाळी रम्य नद्यांनी भूषवले जे स्थळ, धमन्यातील त्या आज कसे हे पूर्ण आटले जळ. सह्याद्रीच्या बाहूंवरती कोसळती हे कडे, कोसळणारी दरड जणू की रोग पर्वता जडे. सड्या सड्यांवर परवा सुद्धा होती सानुली फुले, सड्या सड्यांवर परवा सुद्धा होती सानुली फुले, त्याच पठारी तणे विषारी आली कोणामुळे? कशी पर्वतावरी वसवती गिरिस्थाने नवनवी, कशी पर्वतावरी वसवती गिरिस्थाने नवनवी, गिरिजलांवर गिरिवनांवर आपत्ती ओढवी. फेन फुलांच्या माळून येई लाटा रत्नाकर, फेन फुलांच्या माळून येई लाटा रत्नाकर, तोच उधळतो कचरा कर्कट आज किनाऱ्यावर. एकेकाळी जिथे नांदल्या ऐन मोई किंजळी, एकेकाळी जिथे नांदल्या ऐन मोई किंजळी, काजू अन आंब्याच्या बागा उभारती त्या स्थळी. पाणी विटले वायू नासले, पाणी विटले वायू नासले, माती हो दूषित, जगतो इथला निसर्ग आता हेच घाव सोशित. प्रश्न लाख हे.
प्रश्न लाख हे परंतु आहे एक तया उत्तर. प्रश्न लाख हे परंतु आहे एक तया उत्तर. घडते सगळे कारण वाढे मनुजाचा वावर. मर्यादित ज्या आजवरी त्या सीमा सोडून पुढे. मर्यादित ज्या आजवरी त्या सीमा सोडून पुढे. तो गेल्याने अनर्थ सारा भवताली हा घडे. ऐक मानवा शेवटचा बघ बदलाचा हा क्षण. ऐक मानवा शेवटचा बघ बदलाचा हा क्षण. तुवा राखणे पिढीस पुढच्या हिरवे तळकोकण, हिरवे तळकोकण. धन्यवाद.